हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद दूध आणि हळदीचे पाणी या दोन्ही पेयामध्ये सर्वाधिक आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर कोणतं पेय आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हळद आपल्या आरोग्यासाठी गुणकारी आहे हे सर्वांनाच माहीत आहे, परंतु हळदीचे सेवन दुधातून करावे की पाण्यातून ते जाणून घ्या. तसेच कोणत्या पेयाचा अधिक फायदा असतो ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पारंपरिक उपचार पद्धतीमध्ये वर्षानुवर्ष सर्वोत्तम औषधी म्हणून पिवळ्या धमक हळदीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात उपलब्ध असणारी ही हळद आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे सर्वांनाच माहीत आहे. विविध आजारांपासून संरक्षण करणारी ही हळद आपल्या संपूर्ण आरोग्याची काळजी घेत असते असे म्हटले जाते. मात्र हळदीच्या गुणधर्माचा शरीरासाठी फायदा करून घेताना दोन गट पडतात. एका पद्धतीत लोक आरामदायी दुधात हळदीचा वापर केल्यास ती जास्त उपयुक्त ठरत असल्याचे मानतात, तर दुसरीकडे हळदयुक्त पाणी पिणारे लोक त्या पद्धतीवर अधिक भर देतात. त्यामुळे नेमकी कोणती पद्धत अधिक फायदेशीर आहे असा प्रश्न आपल्यासमोर सुद्धा उभा राहतो. या संदर्भात आहार तज्ज्ञ सांगतात, शरीरावर दोन्हीचे फायदे, तोटे आणि परिणाम काळजीपूर्वक जाणून घेणे आवश्यक आहे. या दोन पर्यायांपैकी कोणता पर्याय तुमच्यासाठी चांगला आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. हळदीचे पाणी बनवण्यासाठी हळद पावडर फक्त पाण्यात मिसळायला लागते. हळदीमध्ये आढळणारा मुख्य घटक कर्क्युमिन आहे, जो मजबूत अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्मांसाठी ओळखला जातो. नियमितपणे हळदीच्या पाण्याचे सेवन केल्याने जळजळ कमी होते, तसेच रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते आणि शरीराला ऊर्जा मिळते.
हळदीचे पाणी प्यायल्याने शरीराला किती पोषक तत्वे मिळतात हे आपण आता पाहूयात. हळदीतील कर्क्युमिन फायदेशीर आहे, परंतु हळद फक्त खाल्ल्याने शरीर ते पूर्णपणे शोषत नाही. हळद पाण्यात विरघळत नाही, ती थेट पचनमार्गातून बाहेर टाकली जाऊ शकते. हळदीच्या पाण्यात काळी मिरी मिसळल्याने कर्क्युमिनचे शोषण वाढू शकते, कारण काळी मिरीमध्ये पायपरीन नावाचे तत्व आढळते, जे शरीरात कर्क्युमिनचे शोषण सुधारते. आता आपण हळदीचे दूध शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे पाहूयात. हळदीच्या दुधाला सोनेरी दूध असेही म्हटले जाते. दुधात हळद आणि इतर मसाले जसे आले, दालचिनी आणि काळी मिरी घालून तयार केले जाते. दुधात फॅट असते, जे कर्क्युमिन शोषण्यास मदत करते. कर्क्युमिन हे चरबीमध्ये विरघळणारे असते. याचा अर्थ ते चरबीसोबत सेवन केल्यावर शरीरात चांगले पोषण जाते. म्हणून हळदीचे दूध हळदीच्या पाण्याच्या तुलनेत कर्क्युमिनचे चांगले पोषण यासह आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. हळदीचे दूध हे पोषक तत्वांचा खजिना. दूध हे प्रथिने, कॅल्शियम, जीवनसत्वे आणि खनिजांसह आवश्यक पोषक तत्वांचा एक उत्तम स्रोत आहे. दुधात हळद घालून प्यायल्याने पोषक तत्वांसह शरीराला पोषणही मिळते. हळदीच्या दुधात वापरलेले अतिरिक्त मसाले जसे की आले, दालचिनी आणि काळी मिरी यातूनही आरोग्याला पौष्टिक घटक मिळतात. आता आपण पाहूयात हळदीचे पाणी आणि हळदीचे दूध आरोग्यासाठी काय चांगले. हळदीचे पाणी आणि हळदीचे दूध या दोन्ही फायदेशीर आहेत, परंतु हळदीचे दूध हे अधिक फायदेशीर मानले जाते, कारण म्हणजे यामध्ये कर्क्युमिनचे शोषण चांगले होते. दुधात भरपूर पोषक असतात आणि त्यात वापरल्या जाणाऱ्या इतर मसाल्यांचेही भरपूर फायदे असतात. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.